नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Devyani creation या चॅनलवर. हृदयरूपी शिंपल्यात प्रीतीचे पाणी, हृदयरूपी शिंपल्यात प्रीतीचे पाणी, रावांच्या नावाने बांधले मंगलमणी, रावांच्या नावाने बांधले मंगलमणी. रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, मागते आयुष्य. रातराणीच्या सुगंधाने झाला मोहित, मागते आयुष्य रावांच्या सहित. जेव्हा मी यांना पाहते चोरून, विचार करते मुख्य होऊन डविले देवांना. जेव्हा मी यांना पाहते चोरून, विचार करते मुख्य होऊन डविले देवांना. रावांना जीव लावून. शंकरासारखा पिता आणि गिरिजासारखी माता, शंकरासारखा पिता आणि गिरिजासारखी माता, राणी मिळाली स्वर्गाला हाता, राणी मिळाली स्वर्गाला हाता. साडे झाले समूह झाले, आता निघाली वरात. रावांचं नाव घेते लक्ष्मी आली घरात, रावांचं नाव घेते लक्ष्मी आली घरात. आग्रह खातर नाव घेते आशीर्वाद यावा, आगरी खातीर नाव घेते आशीर्वाद यावा. रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा, रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. शंकरासारखा पिता आणि गिरिजासारखी माता, शंकरासारखा पिता आणि गिरिजासारखी माता, रावांसारखा पती मिळून स्वर्गाला हाता. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.